रात्री इकडे पाऊस चांगला झाला बरं.
लय लय लय.
ते सगळं ओलं दिसतंय.
अग डोंगर किनारी आंबा पणगावरी मला जायचं हरी जरा ये लवकरी. आहा मला जायचं हरी जरा ये लवकरी. बस कर अक्षय, अंगात आण रे.
लक्ष दे इकडे लक्ष.
हे बघ.
तुम्ही बदलला पक्ष.
बदलला पक्ष.
तुम्ही राहता पक्ष.
बाबा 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 मासे झाले की.
होय, आंघोळ करायचं.
काय बारी सीन आहे बाबा.
आसराचं गाणं म्हणा एक येईन माझ्या अंगात.
होय, अरे असल्या ह्याच्यातून कड्या
आसराचं म्हणायचं का?
हो.
कपरातून घे. हा.
आसराचं म्हणा माझ्या अंगात येईन म्हणजे.
असं आहे का?
मग.
आम्ही मा सात जणी बहिणी, आम्ही मा सात जणी बहिणी, आमचं माय पाण्यामध्ये राहण, आमचं माय पाण्यामध्ये राहण, संग माय मसुबा राखण, संग माय रानुबा राखण, याला माय शेंदराचा मान, त्याला माय कुंकयाचा मान. दंबारा रे बंद कर. चलू का गाणं म्हणू? अरे बास कर की.
बाद झालं की.
किती अंगात आणावर.
अंगात येईल माझ्या हाताला.
अंगात आलं तर जायचं इकडे जरा मग आम्हाला बी गटायचं नाही.
अगं नदीच्या कडेला पाण्याच्या ढावाला न कोण बाय वाजत गाजत वाजत गाजत ना मारते आहे का? ए मारती वाजत गाजत न गाणं आसराच वाजत, आसराच वाजत न गाणं लक्ष्मीच गाजत.
उठा.
अरे वाय बाबा कसं चालाव? कोणतं गाणं मला बरं?
हो.
हो
बरं आता वर आला तर वार ऊन बी लावली ना, असं गार वार आहे, चालतंय माणूस जरा.
खरं आहे ना.
ऊनच कसल्या उन्हात पण चालणार.
आता चौकूनच वार लागायला लागले खाली बिनवरी.
आहाहाहा. कितीतरी भारी वाटतय. हा, तुला गाणं म्हणून वाटायलंय का मी? असं झालंय का?
मग असं त्यांच्या वाल्यात.
होय. गुन्हा काय म्हणू सांग.
हं. म्हणा काहीतरी.
भोले जायच्या पडू तुया.
तो हमको बोले.
बोले.
Seriously seriously.
Number देवशं.
हर हर महादेव बोला, वाट हळू कान चला. हर हर महादेव बोला, वाट हळू कान चला, वाट हळू कान चला. शंभू शिकरीचा राजा, त्याला नमस्कार माझा. शंभूदेव शिकरीचा राजा, त्याला नमस्कार माझा. हर हर महादेव बोला, वाट हळू कान चला,
त्या त्या बाटल्यात बघा.
वाट हळू कान चला. प्यायचं का पाणी?
अरे अरे,
कस तस
असं कसं?
शंभूला हाक मारा, हसू नका उगाच.
शंभू.
हर हर महादेव बोला, वाट हळू कान चला. शंभूदेव शिकरीचा भोळा, हाती बुद्धीचा गोळा, हाती बुद्धीचा गोळा. हर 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 महादेव बोला, वाट हळू कान चला. शंभो पार्वती हर हर हर. चला.